लाच मागणारा अभियंता व वायरमन एसीबीच्या जाळ्यात. एसीबीच्या पथकाने मलकापूर येथे केली कारवाई. 20 हजारांची लाच मागितल्याचे स्पष्ट. औद्योगिक वीज मीटरमधून शेतीसाठी वापरलेल्या विजेबाबत गुन्हा दाखल न करण्यासाठी तसेच ॲव्हरेज बिल कमी दाखवण्यासाठी लाच मागणाऱ्या महावितरणच्या कनिष्ठ अभियंत्यासह एका वायरमनविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेल्या मलकापूर येथील कनिष्ठ अभियंत्याचे नाव आकाश सुरेश क्षीरसागर असे असून वायरमॅनचे नाव महादेव कडू पारधी असे आहे. तक्रारदाराच्या तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 29 जानेवारीला लाच मागणीबाबत पडताळणी केली असता वायरमन पारधी याने कनिष्ठ अभियंता क्षीरसागर यांच्यासाठी 20,000 रुपयांच्या लाचेची मागणी केल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर अभियंता आकाश क्षीरसागर याने वायरमन पारधी यांच्यामार्फत लाच स्वीकारण्यास संमती दर्शवल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 1 व 12 फेब्रुवारीला सापळा रचला. मात्र कारवाई दरम्यान तक्रारदारावर संशय आल्याने त्यांनी लाचेची रक्कम स्वीकारली नाही. तथापि एसीबीने लाच मागितल्याप्रकरणी दोन्ही लोकसेवकाविरुद्ध मलकापूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू केला आहे.